चोरीच्या घटनांचे अनेक सीसीटीव्ही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. यात महाराष्ट्रातील नागपूरमधील अशाच एका चोरीच्या घटनेचा व्हिडिओ समोर आलाय, ज्यात एक चोर ज्या पद्धतीने चोरी करतोय ती पद्धत तुम्ही आजपर्यंत कधीही पाहिली नसेल, ज्यामुळे लोक हा व्हिडिओ पाहून थक्क झाले. नागपूरच्या वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रामश्री बियर बारमध्ये ही चोरीची घटना घडली, जिथे सहा जूनच्या मध्यरात्री चोराने चक्क कॅश काउंटरच्या छोट्याशा खिडकीतून बियर शॉपमध्ये प्रवेश केला आणि दुकानात ठेवलेले तब्बल पंचवीस हजार रुपयांची चोरी केली. चोरीच्या घटनेचा हा व्हिडिओ दुकानात बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. तो आता सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये दिसतंय की चोर बियर शॉपमधील कॅश काउंटरची पाहणी करतो आणि त्यानंतर काही वेळाने तो आपल्या लवचिक शरीराचा फायदा घेत कॅश काउंटरच्या खिडकीतून बियर शॉपमध्ये प्रवेश करतो आणि तिथे ठेवलेले पैसे चोरतो. पोलिसांना या चोरीची घटनेची माहिती मिळताच त्यांनाही प्रश्न पडला की दुकानात ठेवलेली रोकड कशी चोरीला गेली, कारण कुठेही तोडफोड झालेली नव्हती. पण पोलिसांनी जेव्हा बियर शॉपचे सीसीटीव्ही फुटेज तपासले तेव्हा त्यांना देखील दिसले की शेख राजा उर्फ शेख बाबा नावाच्या चोराने बियर शॉपच्या लोखंडी खिडकीतून आत प्रवेश केला, जिथून ग्राहकांना बियरच्या बाटल्या दिल्या जातात. अगदी अरुंद खिडकीतून तो आत शिरला आणि काउंटरमध्ये ठेवलेले पंचवीस हजार रुपये चोरून नेले. तांत्रिक तपासाच्या मदतीने पोलिसांना चोरापर्यंत पोहोचण्यात यश आले आहे. यावेळी चोराने या चोरीची कबुली देखील दिली आहे. पण तपासात असेही समोर आले आहे की या चोराने अमरावती येथून काही दुचाकी देखील चोरल्या आहेत.